आली वर्षाची पंचमी, आली वर्षाची पंचमी, पंचमीनं लावला डोळा जुजू, पंचमीनं लावला डोळा जुजू, पंचमीनं लावला डोळा, पंचमीनं लावला डोळा, सहजाला पोळा जुजू, सहजाला पोळा जुजू. पोळ्याचे लावा चित्र, पोळ्याचे लावा चित्र, सहजाले पित्र जुजू, सहजाले पित्र जुजू. पितराच्या निसादाळी, पितराच्या निसादाळी, सहज गट माळी जुजू, सहज गट माळी जुजू. गटमाळीवर पडल्या माळा, गटमाळीवर पडल्या माळा, दिवाई घेते धावा जुजू, दिवाई घेते धावा जुजू. हका दिवाईचा दिवा, हका दिवाईचा दिवा, सटोनीनं केला येवा जुजू, सटोनीनं केला येवा जुजू. सटीचं वांग कांद, सटीचं वांग कांद, ती सक्रात बामण सांग जुजू, ती सक्रात बामण सांग जुजू. ती सक्रादीची वंबी, ती सक्रादीची वंबी, <clears throat> वही मारते बोंबी जुजू, वही मारते बोंबी जुजू. वहीचा उभारला दांडा, वहीचा उभारला दांडा, गुढीपावड्याचा येवा जुजू, गुढीपावड्याचा येवा जुजू. गुढीपावड्याची गुढी, गुढीपावड्याची गुढी, आखाजी मारते उडी जुजू, आखाजी मारते उडी जुजू. आखाजीचा बुजला गरा, आखाजीचा बुजला गरा, वर पावसाच्या धारा जुजू, वर पावसाच्या धारा जुजू. वर पावसाच्या दारी, वर पावसाच्या दारी, बरा खाजीच्या घागरी जुजू, बरा खाजीच्या घागरी जुजू. बरा खाजीच्या घागरी, बरा खाजीच्या घागरी, कुणबी नांदतो पांबरी जुजू, कुणबी नांदतो पांबरी जुजू. कुणबी नांदतो पांबरी, कुणबी नांदतो पांबरी, जाऊ द्या शेताच्या बांधी जुजू, जाऊ द्या शेताच्या बांधी जुजू. जाऊ द्या शेताच्या बांधी, जाऊ द्या शेताच्या बांधी, कुणबी हाकले पांबर जुजू, कुणबी हाकले पांबर जुजू. कुणबी हाकले पांबर, कुणबी हाकले पांबर, कुणबीन पेरे जिवारी मुंग जुजू, कुणबीन पेरे जिवारी मुंग जुजू. जिवारी मुंगाचं निंदन, जिवारी मुंगाचं निंदन, कुणबी घालतो दा धिंगाण जुजू, कुणबी घालतो धिंगाण जुजू. एका जिवारीचा तोटा, ओ जिवारीचा तोटा, पहा कुणबी झाला मातन पोट्या जुजू, कुणबी झाला मातन पोट्या जुजू. एका कपाशीचं बोंड, एका कपाशीचं बोंड, कुणब्याचं झालं मोठं तोंड जुजू, कुणब्याचं झालं मोठं तोंड जू. हरिओम शांती शांती.
छान छान, खूप मस्त.
बसले बसले.